नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं Practical Farming या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण शेतामध्ये एक रोटॅव्हेटर किंवा एक मशागतीचं काम चालू आहे. तर मित्रांनो, तुम्ही विचार करणार असणार की तुम्हाला प्रश्न पडला असेल की तुम्ही नांगरणी न करता डायरेक्ट रोटॅव्हेटर का मारतायत. तर मित्रांनो, इथं रोटॅव्हेटर डायरेक्टली रोटॅव्हेटर मारण्याचा उद्देश म्हणजे की जे काही मे महिन्यामध्ये जवळजवळ पाच मेपासून तर जवळजवळ वीस ते पंचवीस मेपर्यंत अक्षरशः पावसाळ्याचं वातावरण निर्माण झालं होतं. म्हणजे महाराष्ट्रामध्ये असेल, भारतामध्ये असेल, विविध ठिकाणी पाऊस हा पडला आणि त्या पावसामुळे शेतं किंवा रानं इतके मऊ झालेले आहेत की नांगरणी करण्याऐवजी आपण डायरेक्टली रोटॅव्हेटर मारण्याची स्थिती आलेली आहे. मग रोटॅव्हेटर मारताना आता काय केलं पाहिजे? तर मित्रांनो, इथं रोटॅव्हेटर मारण्याचा एकच प्रश्न असा आहे की इथं आपल्याला मका हे पीक घ्यायचं आहे. आता मका हे पीक घेत असल्यामुळे आपण डायरेक्टली रोटॅव्हेटर इथं मारत आहोत. त्याचं त्याच्यामागे कारण म्हणजे की आपल्याला जर इतर प्रकारचे पिकं करायचे असेल, त्यामध्ये कपाशी असेल, तूर असेल, सोयाबीन असेल, त्यावेळेस नांगरणी करणे ठीक होतं किंवा चांगलं असतं. पण आपण जर पाहिलं तर मक्याची रूट सिस्टीम ही ॲडव्हेंटिशियस रूट सिस्टीम आहे. त्यामध्ये जमिनीत खोलवर याची मुळं जात नाही आणि त्यामुळे रोटॅव्हेटर केलं तर आपलं मका हे पीक चांगल्या प्रकारे बसू शकतं. पण ज्यावेळेस आपल्याला डीप रूट सिस्टीम, ज्या पिकांची मुळं खोलवर जमिनीत जात आहेत त्या पिकांना नांगरणी करणे आवश्यक आहे. म्हणून आपण मका पिकासाठी फक्त रोटॅव्हेटर आणि डायरेक्टली आपण पेरणी सरी पाडून लागवड करू शकतो, टोकन यंत्राच्या सहाय्याने पेरू शकतो किंवा आपण ट्रॅक्टरच्या सहाय्याने मका लागवड इथं करू शकतो. तर रोट्या मारण्याचा एकच उद्देश इथं की आपल्याला इथं दोन एकर क्षेत्रामध्ये जवळजवळ मका लागवड करायची आहे, त्यामुळे आपण हा रोटॅव्हेटर मारतो आहे. आणि याचा फायदा, याचा उद्देश मेन असा आहे की कमीत कमी मशागतीचा खर्च आणि चांगल्या प्रकारे उत्पन्न घ्यायचा हा एक उद्देश आहे. म्हणून जे नांगरणीचा जो खर्च आहे तो आपला इथं वाचतोय आणि आपण डायरेक्टली रोट्या करून जे काही सरी पद्धती असेल, त्याच्यानंतर ट्रॅक्टरच्या सहाय्याने असेल किंवा गागर पाळून जे काही सरी पाळून आपण टोकन करून लागवड इथं मक्याची करू शकतो आणि अर्थातच आपला शेतीचा जो खर्च आहे तो इथं वाचणार आहे. म्हणून आपण डायरेक्टली रोटॅव्हेटर. आता त्याच्यानंतर एक प्रश्न शेतकऱ्यांना पडतो की रोटॅव्हेटर मारून जमीन जर आपण खोलवट नांगरणी नाही केली, नुसतं रोटॅव्हेटर मारलं तर तणांचा जे काही प्रादुर्भाव आहे सगळ्यात जास्त होत असतो.
तर ही गोष्ट थोडी आहे खरी, पण ज्यावेळेस आपण मका हे पीक करत असतो आणि त्यावेळेस मका पिकामधलं तण नियंत्रण आपण विविध प्रकारे जे काही केमिकल नियंत्रण असेल किंवा केमिकल नियंत्रण करू शकतो, म्हणून आपण इथं रोटावेटर मारत आहोत. आणि त्यानंतर जे तणांचं नियंत्रण आहे, आपण मक्यामध्ये दोन तीन प्रकारचे फवारण्या आपण तणनाशकाच्या इथं घेऊ शकतो, त्या कारणामुळे सुद्धा आपण इथं रोटावेटर मारत आहोत आणि रोटावेटर मारून आपण मक्याची शेती करत आहोत. म्हणजे इथं नांगरणीचा खर्च वाचला, त्याच्यानंतर फक्त रोटावेटर आपला इथं होतोय आणि जे काही सपाटीकरण आहे व्यवस्थितरित्या जमिनीचं होतंय आणि जमीनसुद्धा व्यवस्थितरित्या तयार होते. इथं आपण डायरेक्टली ट्रॅक्टरच्या सहाय्याने पेरणी करू शकतो आणि जे काही तण नियंत्रण होईल ते आपण मका उगवणीनंतर करू शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे जर आपण रोटावेटर मारून मक्याची शेती केली तर अधिक फायदेशीर, म्हणजे कमी खर्चात जो काही आपला नांगरणीचा खर्च आहे तो वाचला जाईल आणि आपलं पीक चांगल्या प्रकारे रोटावेटर मारून जमेल. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली? माहिती आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.